पुन्हा एकदा बेसिक maths study पॉईंटवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे लसावी मसावी हा चॅप्टर. तर बघा, सर्वप्रथम आपण लसावी म्हणजे काय व मसावी म्हणजे काय हा पार्ट समजून घेऊ. तर बघा, लसावी म्हणजे लघुत्तम. बघा, लचा अर्थ असतो लघुत्तम, सा लघुत्तम आणि साचा अर्थ असतो सामायिक आणि वीचा असतो विभाज्य. ठीक आहे. त्याच्यानंतर मचा अर्थ महत्तम, साचा असतो सामायिक आणि वीचा अर्थ असतो विभाजक. बघा, आता ते तर झालं त्याचे फुल फॉर्म. लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाज्य आणि मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाज्य. आता ह्याच्यातला आपण डिफरन्स समजून घेऊया. ठीक आहे. त्याच्यासाठी आपण काय करू, एक एक्झाम्पल घेऊ. बघा, एक्झाम्पलच्या थ्रू आपण त्याचा अर्थ काय असतो ते समजून घेऊ. ठीक आहे. आता मी म्हटलं क्वेश्चन नंबर फर्स्ट घेतला, बारा व सोळाचा लसावी व मसावी किती. बघा, क्वेश्चन असा विचारला आपण की बारा व सोळाचा लसावी मसावी किती. तर बघा, आपण पहिला लसावी मसावी काढायचे तर शिकणारच आहोत, परंतु मी लसावी मसावीमधला डिफरन्स समजून सांगते. ठीक आहे. तर बघा, त्याच्यातला डिफरन्स असा आहे. बघा, आपल्याला काढायचं बारा व सोळाचा. मी काय केलं, बारा असे घेतले आणि हा घेतला सोळा. बघा रे, हे आपण अशा टाईपने लसावी मसावी एकदम शॉर्टकट पद्धतीने फर्स्ट आन्सर काढण्यासाठी आपण शिकणार. आता बघायचं बारा व सोळा यांना सारख्या संख्येने कोणत्या भाग जातो. तुम्हाला त्यासाठी कसोट्या पाहिजेत, आपण कसोट्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. ठीक आहे. बघा, या दोन्हीला किती भाग जातो रे? दोनने. दोनने भाग दिला तर बारा, बे सहा बारा आणि बे चोक बे आठी सोळा. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा बघा, सहा व आठला कशाने भाग जातो का? जात असेल तर स्टॉप करायचं, सॉरी जात असेल तर द्यायचा, नसेल तर स्टॉप करायचं, पण दोन्ही जातो याला, म्हणजे बे त्रिक सहा आणि बे चौक आठ. आता पुन्हा एक लक्ष देऊन बघायचं, ह्या तीन व चार ह्या कोणत्याच एका पाड्यामध्ये नाहीत किंवा तीन व चार यांना एक संख्येने भाग जात नाही. मग आता बघा रे, लसावी म्हणजे काय? लसावी, आता लसावी आणि आपल्याला दुसरा पार्ट बघायचा आहे मसावी. बघा, आता लसावी काढण्यासाठी काय करायचंय, सोपे समोरचे पार्ट घ्यायचे आधी, हे वाले याच्या समोरचे पार्ट किती येत रे, टू मल्टिप्लाय बाय टू. आणि त्याच्यानंतर हे खालचे पार्ट्स घ्यायचे जे सगळ्यात लास्टला राहतील, ज्याला की भाग जाणार नाही, थ्री मल्टिप्लाय बाय फोर. मग याचा काय घेणार आहे लसावी. परंतु मसावी कसा काढायचा, फक्त आणि फक्त ज्या दोन समान संख्येने भाग गेल्या फक्त त्यांचाच गुणाकार काय करायचा करायचा. बघा, लसावी म्हणजे ह्यांचा गुणाकार प्लस ज्याला कधी भाग म्हणजे पुढं भाग जाणार नाही त्या संख्या, परंतु मसावीमध्ये फक्त ज्या संख्येने भाग जातो त्या संख्या घ्यायच्या. त्यांचा आपण गुणाकार केला. बघा, बे दुने चार, चार त्रिक बारा आणि बारा चौक अठ्ठेचाळीस, हा झाला रे आपला लसावी. आणि मसावी किती झाला, बे दुने चार. हा झाला लसावी व मसावी. आता बघा, आपण लसावी व मसावी विभाज्य पद्धतीने किंवा एकदम अशा सोप्या पद्धतीने कसे काढायचे ते बघणार. ठीक आहे. आता बघा, आपण जास्तीत जास्त एक्झाम्पल इथे सोडून घेऊया. पहिलं लसावी काढू, त्याच्यानंतर त्याच्यासोबत लगेच मसावी काढू. आता बघा, गणित असे बारा व एकशे चौवेचाळीसचा लसावी व मसावी किती? बघा, क्वेश्चन असा आहे की बारा व एकशे चौवेचाळीसचा लसावी व मसावी किती? ठीक आहे. आता बघा काय करायचं, पुन्हा एक स्टेप बाय स्टेप मारायचं. जसं की इथे घेतलं आपण ट्वेल्व, इथे घेतलं वन फोर्टी फोर. आता बघायचं रे, ह्या दोन्ही संख्येला सगळ्यात छोट्या संख्येला कोणत्या भाग जातो? तो दोन्ही जातो का? दोन्हीच्या खाली शेवटला दोन आणि चार आहेत. म्हणजे बघा, ह्या दोन्ही भाग दिला तर बेस आहे बारा, बे साती चौदा आणि बे दोन्ही चार. बघा, पुढची स्टेप घेतली आपल्याला सिक्स आणि सेवन्टी टू. आता बघा, सिक्स आणि सेवन टूला टूने डिवाइड जातो. ठीक आहे, त्याला देऊन टाकू मग. बघा, टू थ्रीचा सिक्स. आता हे बघा, टू थ्रीचा सिक्स, रिमेनिंग राहिला वन आणि टू सिक्सचा ट्वेल्व. ठीक आहे, त्याने काय केलं आपण भाग केला. आता एकदा एकदम लक्ष देऊन बघा की थ्री आणि थर्टी सिक्सला टूने आता भाग जात नाही, कारण की इथं आपल्याला शून्य दोन चार सहा आठ हाच अंक लागतो दोन्ही भाग देण्यासाठी, पण इथं थ्री आहे. याचा अर्थ याला काय होणार आहे, शंभर टक्के थ्रीने डिवाइड झाला, म्हणजे थ्री वनचा थ्री आणि इकडे दिला तर थ्री वनचा थ्री आणि थ्री टूचा सिक्स. म्हणजे आता वन आणि ट्वेल्वला भाग द्यायची गरज लागणार नाही. आता पुन्हा आपण आताच बघितलं लसावी म्हणजे काय रे बाळांनो, जे इकडचं सगळं हे पार्ट आले त्याचा गुणाकार गुणिले पुन्हा याच्यामध्येच मिक्स करायचा आहे खालच्याचा गुणाकार. आता बघा, two multiply by two multiply by three multiply by one multiply by twelve. हे काय झाले रे आपल्याला रिमेनिंग अंक झाले. आता बघा, यांचा गुणाकार किती येतो, टू टूचा फोर, फोर थ्रीचा ट्वेल्व, म्हणजेच काय ट्वेल्व मल्टिप्लाय बाय ट्वेल्व म्हणजेच लसावी आला एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, आता मसावी बघा काय येतो, मसावी बघा, मसावी येतो two multiply by two multiply by three म्हणजे टू टूचा फोर मल्टिप्लाय बाय थ्री म्हणजे ट्वेल्व. आता नीट लक्ष बघितलं काय बाळांनो, तर या ठिकाणी लसावी शेवटची संख्या आली, सॉरी शेवटची संख्या आली आणि मसावी मात्र स्टार्टिंगची संख्या आली. ठीक आहे, हे बघा, हे एकदम सोप्या पद्धतीचे गणित असतात, परंतु याच्यापेक्षा आपण थोडंसं लॉंग जर गणित घ्यायचं म्हटलं तर हे झालं एकदम छोट्या पद्धतीचे. थोडंसं अजून आपण मोठं घेऊ या ठिकाणी गणित. बघा, आता आपल्याला याचं काढायचं आहे two comma four comma six comma eight and अँडपेक्षा आणि घेऊ आणि टेनचा मसावी किती, मसावी व लसावी किती. ठीक आहे, गणित काय two comma four comma six comma eight आणि टेनचा मसावी किती. आता बघा, पुन्हा काय करायचे, सगळ्या संख्या फास्ट म्हणून घ्यायच्या. Two फोर, सिक्स, एट आणि टेन. बघा, आता तुम्ही म्हणता पुढची रेष कशासाठी? माझ्याकडे आपल्याला भाग द्यायचा आहे. आता तुम्ही सगळ्या संख्या बघितल्या असतील तर सगळ्या संख्याला कोणत्या एका संख्येने भाग जातो? आता बघा, यासाठी तुम्हाला एकदम परफेक्टली डिव्हिजिबिलिटी किंवा लस कसोटी तुम्हाला व्यवस्थित पाठ पाहिजे. याचा आपण व्हिडिओ टाकला, तुम्ही नक्की बघू शकता. आता बघा, ह्याला सगळ्यांनी किती रे? टूने डिवाइड. टू वनचा टू, टू टूचा फोर, टू थ्रीचा सिक्स, टू फोरचा एट आणि टू फाईव्हचा टेन. हे तर झालं आपला अँसर. आता जिथे बघा रे, कोणते पण दोन, तीन किंवा चार ह्याच्या सगळ्याला गेलं तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु काय करायचं, कमीत कमी दोन संख्येला तरी भाग घ्यायला पाहिजे. आता बघा, एकच्या पाड्यामध्ये दोन आहे, एक नाही घ्यायचाच नाही. बघा, दोनच्या पाड्यामध्ये चार आहे, ठीक आहे, पण दोनच्या पाड्यामध्ये तीन आणि पाच नाही आहे. बघूया, हे एक ऑप्शन ठेवू. पण तीनच्या पाड्यामध्ये कोणतेच अंक नाही, चारच्या पाड्या, पाचच्या पाचच्या पण पाड्यात रिलेटेड कोणतेच अंक पाहिजे, फक्त कोणाच्या रिलेटेड रे? टूच्या. मग काय करायचं? टूने डिवाइड करायचं. बघा, टूला काय होतं रे? ह्या टूला आणि फोरला डिवाइड जाते, जसे तसे लिहून काढायचे अंक. टू वनचा टू, थ्रीला जात नाही, थ्री जसे तसे लिहून टाका. टू टूचा फोर, टू फाईव्हचा, सॉरी, टूने फाईव्ह डिवाइड जात नाही म्हणून आपण ते जसे तसं लिहून ठेवलं. आता बघा, कोणीच कोणाच्या पाड्यामध्ये येत नाही. मग सिम्पल इथंच आपल्याला निघतो रे लसावी. बघा आता लसावी बरोबर इकडले दोन अंक घ्या रे, टू मल्टिप्लाय बाय टू. त्याच्यानंतर इकडले घ्या अंक वन, पुन्हा one three multiply by two multiply by five. आता त्याची करा सगळ्या मिळून गुणाकार. बघा, टू टूचा फोर, फोर टूचा एट, एट थ्रीचा समा फाईव्ह टूचा इथे घेतला आपण हे मल्टिप्लिकेशन, फाईव्ह टूचा टेन आणि टेन थ्रीचा थर्टी, वन वन टू टूचा फोर, म्हणजेच किती झालेलं? One hundred and twenty. हा झाला लसावी. पण तिचा मसावी किती झाला रे बाळांनो? मसावी आता तुम्ही बऱ्याच जण म्हणतात मसावी म्हणजे टू गुणिले टू बरोबर मसावी. नाही, कारण की या टूने सगळ्याला डिवाइड गेलं नाही. जेव्हा सगळ्याला डिवाइड जाईल तेव्हाच ते अंक घ्यायचा असतो. या ठिकाणी बघा, टूने ह्या सर्वांना डिवाइड गेलं नाही, म्हणून फक्त बघा ह्याच टूने डिवाइड गेलं म्हणून आपला मसावी फक्त किती आला रे? टू आला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही सर्वांनी नक्की पाहिला असेल तर धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you. चॅनलला सबस्क्राईब देखील करा.